नमस्कार, मी कुमारी Dnyaneshwari goraksha ambekar, Dahiphal high school Dahiphal या विद्यालयाची इयत्ता नववीची विद्यार्थिनी. केवल फाऊंडेशन आयोजित शिवजन्मोत्सव दोन हजार चोवीस राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत मी माझा विषय निवडलेला आहे शिवराय आणि स्त्री शक्तीचा आदर. ज्या गुणांमुळे फक्त आपले लोकच नाही तर शत्रूही शिवरायांसमोर मान झुकवत होते, तो म्हणजे स्त्रीचा सन्मान. त्यांनी कधीही जातीभेद केला नाही, तसेच स्त्री पुरुष हा भेदभाव देखील केला नाही. ते नेहमी महिलांचा आदर, सन्मान आणि त्यांना संधी उपलब्ध करण्याचे कार्य त्यांनी केले. छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येक युद्ध मोहिमेवर जाताना आपल्या आईसोबत, आपल्या राणी सरकारांसोबत चर्चा करत. आई जिजाऊंचे मार्गदर्शन हीच खरी शिवरायांची खरी शक्ती होती. त्यांनी प्रत्येक स्त्रीचा मान राखला, मग ती शत्रूची का असेना. परस्त्री आम्हा रुक्मिणी समान हा तुकारामांचा अभंग त्यांनी प्रत्यक्षात अंमलात आणला. हिरकणीचा सत्कार केला. शंभूराजांच्या पत्नी येसुबाई राणी यांना राजकारणाचा अधिकार दिला. तीन महिने युद्ध मोहिमेवर असताना आपल्या स्वराज्याचा कारभार स्त्रियाच करायच्या, म्हणून तारा राणींनी पुढे महाराष्ट्राचे नेतृत्व केले. स्त्री म्हणजे काय? स्त्री म्हणजे आई, बहीण, लेक, भवानी या रूपकामध्ये शिवरायांनी स्त्रीला पाहिले. कल्याणच्या सुभेदारांच्या सुनेचा किस्सा जगजाहीर सर्वांग सुंदर असणाऱ्या युवकांच्या कन्या शत्रूची सून जेव्हा शिवरायांसमोर आली त्यावेळी राजांनी काय उपमा दिली याला इतिहास साक्षी आहे. शब्द कवीचे आहेत पण भावना माझ्या शिवरायांची आहे. अशीच असते माता आमची सुंदर रूपवती, अशीच असते माता आमची सुंदर रूपवती. आम्ही असेच जन्मलो असतो वदले छत्रपती, आम्ही असेच जन्मलो असतो वदले छत्रपती.